गुरु हा लागतोच, पण अनुभवासारखा दुसरा गुरु नाहीये. आणि म्हणून तुषारजी, आपण जे म्हणालात की आज जो काही निकाल तिकडे लागलाय, काश्मीरमध्ये लागलाय, हरियाणामध्ये लागलेला आहे, हे प्रत्येक राज्य आणि त्या राज्यातली जनता आपापल्या अनुभवाला जागून निर्णय घेत असतं. तसं पाहिलं तर तुम्ही लोकांचा जो आग्रहनामा मांड-, मांडलात आणि ज्या काही अपेक्षा शिवसेनेकडनं आणि महाविकास आघाडीकडनं व्यक्त केलेल्या आहेत, त्याच्यात वेगळं काय, वेगळी अशी कोणती गोष्ट आहे की जी आजपर्यंत आम्ही बोलत नव्हतो? तुषारजी, तुम्ही एक आणखी, म्हणजे मी आता सगळं पहिलं पहिलं सगळ्यांचे दोन तीन मुद्दे घेतो, मग मला काय थोडं बोलायचं ते मी बोलतो. तुषारजी, तुम्ही एकदम वर्मावरती बोट ठेवलेले आहेत. गुजराती आणि मराठी असा वाद कधीच नव्हता आणि तो होऊ नये अशी आमची इच्छा आहे. पण तुमच्याच भाषेत तुम्ही जे सांगितलं की दोन गुजराती ठग जे तिथे बसलेत, एक मान्य करावंच लागेल की त्यांनी केवळ मुंबईमध्येच नव्हे तर संपूर्ण देशात गुजरात आणि देश अशी मध्ये एक भिंत बांधलेली आहे. अयोध्येमध्ये का हरले, वाराणसीमध्ये का पाठी गेले? कारण अयोध्येतल्या लोकांना तुम्ही जाऊन विचारा, मला जी काही अगदी, अ, हाताच्या बोटावरती मोजण्याएवढी लोकं भेटली, एक तर तिथले खासदारच माझ्याकडे घरी येऊन गेले होते मातोश्रीला. आता अयोध्येमधली लोकं ही काय हिंदुत्ववादी नाही आहेत का, जिथे राम मंदिर बांधलं? मग अयोध्येत जिथे राम मंदिर बांधलं, घाईघाईत बांधलं, गळकं बांधलं, निवडणुकीच्या आधी एक उरकायचं म्हणून तो कार्यक्रम उरकलात, एवढं होऊन सुद्धा तो तिथला राम तुम्हाला का पावला नाही? अयोध्येत तुमचा पराभव कोणी केला? याचं कारण आज अयोध्येतलं जे चित्र, चित्र आहे की ते म्हणाले हे सगळे जे काय आम्ही केलं हे कोणासाठी केलं? अदानीसाठी केलं का? लोढासाठी केलं का? जे अनेक कारसेवक तिथे गेले, काही शहीद झाले, रक्तबंबाळ झाले, काहींना आयुष्यभरचं अपंगत्व आलं, हे कोणासाठी त्यांनी केलं? लोढासाठी केलं. कोण? सगळे कॉन्ट्रॅक्टर यांच्या राज्याचे, कॉन्ट्रॅक्टर गुजराती. आता ते तर म्हणतात तिकडे की पुजारी पण तिकडनं आणतात. का करताय हे सगळं?
विरोधी पक्षामध्ये आम्हाला हरवण्याची ताकद नव्हती, आम्हाला हरवलं ते चौथा पक्ष होता फेक नरेटिव्ह नावाचा. त्या फेक नरेटिव्हने आम्हाला त्या ठिकाणी पराजित केलं. देशामध्येही आपण लोकसभा जिंकलो, पण आपली काही जागा कमी झाल्या, याचं कारण फेक नरेटिव्ह होता. पण ज्या दिवशी हे आपल्या लक्षात आलं, महाराष्ट्रासहित देशामध्ये आपण ठरवलं आता फेक नरेटिव्हचं उत्तर थेट नरेटिव्हने आपण देऊ, थेट नरेटिव्हने.
आणि पहिली कसोटी हरियाणा आणि जम्मू काश्मीरमध्ये होती. अरे हरियाणामध्ये तर आपल्या महाराष्ट्रातले महाविकास आघाडीचे लोक काल रात्रीपासून स्क्रिप्ट लिहून बसले होते, आम्ही जिंकणार, मग काय बोलणार. सकाळी नऊ वाजताचा भोंगा रात्रीच तयारी करून बसला होता, आता काय काय बोलून काय काय नको असं त्याला वाटत होतं. मला त्यांना विचारायचं आहे, आता कसं वाटतंय, आता कसं वाटतंय मला त्यांना विचारायचं आहे. कारण जनतेशी बेईमानी करून निवडून आलेले हे लोक आता जनता यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. जे हरियाणामध्ये घडलं तेच महाराष्ट्रामध्ये येत्या नोव्हेंबर महिन्यामध्ये घडलेलं आपल्याला पाहायला मिळणार आहे.